शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आपलं मलकापूरमध्ये नर्सरी आहे, त्याचबरोबर लांजामध्ये दुसरं युनिट आहे बत्तीस एकरमध्ये. आज महाराष्ट्रातली सर्वात मोठी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडं देणार नर्सरी, खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रक्तचंदन हे तीन वर्षाची रोपं आहेत. रोपाची किंमत इथं जाग्यावरती तीनशे पन्नास रुपये आहे. रोप येतं दहा ते बारा किलोच्या बॅगमध्ये. रोपाची उंची येते पाच फूट. आता ही जी रोपं आहेत ही लावल्यानंतर आपल्याला अगदी सातच वर्षात झाड तयार होतं. रक्तचंदन म्हटलं तर याची लागवड दहा बाय दहा एकरामध्ये साडेचारशे लावता येतात. ह्याला होस्ट लावायची गरज नाही. आपण जनरल दहा बाय दहावरती लावून मध्ये आंतरपिकं घेऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बंधूंना झाड लावल्यानंतर मध्ये आंतरपिकं येणार आहेत आणि चंदनापासून चांगलं उत्पादन. आता रक्तचंदन जर म्हटलं तर हा मेडिसिन प्लांट आहे, औषधी वनस्पती म्हणजे थोडक्यात शुगर बी पीच्या गोळ्या असतील, त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधने असतील, विको टर्मरिक असेल, अशा ज्या कंपन्या या चंदनाच्या पावडरपासून जे बाय प्रोडक्ट बनवत असतात. त्याचबरोबर रक्तचंदन जर म्हटलं तर हा मेडिसिन प्लांट असल्यामुळे बाजारमध्ये किलोचा भाव हा सात हजार रुपये आहे आणि जे झाड आपल्याला बारा वर्षामध्ये जर पंचवीस किलो चंदन देतं आणि जिची किंमत सात हजार रुपये गव्हर्नमेंटनं किलोचा भाव दिलेला आहे. अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये बघतोय जे रक्तचंदन दाखवलं जातं आहे, तर रिअलमध्ये रक्तचंदनाची माहिती, रक्तचंदन म्हणजे हे जे झाड आहे हे जे उत्पादन जे आहे हे सरासरी आपल्याला बारा वर्षामध्ये झाड तयार होतं आणि रक्तचंदनाला होस्ट प्लांट लावावं लागत नाही. एका झाडापासून आपल्याला पंचवीस किलो चंदन मिळतं आणि फांदी जी असते बघू शकतो. आता हे झाड मी शेंडा मोडलेला आहे, हे अशा प्रकारचं ओरिजिनल रक्तचंदन येतं. बघू शकता शेतकरी बंधू, अशा प्रकारचे ओरिजिनल चंदन म्हणजे शेंडा कट केला तर ते पूर्ण लाल भडक निघतं. दुसरी गोष्ट, याची जी फांदी असत्या या फांदीचा वापर रक्तचंदनाची बाहुली तयार करण्यासाठी होतो. म्हणजे झाडाचा कुठलाही भाग वाया जात नाही. त्याचबरोबर रक्तचंदन जे यवतमाळमध्ये एकाहत्तर लाख रुपयाला झाड गेलं, आजोबांनी लावलेलं नातवांना त्याचा फायदा झाला. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना, शेतकरी बंधू हे आमचे दैवत आहेत, त्यामुळे शेतकरी बंधूंना असं पीक जे आहे की जे लावल्यानंतर त्यामध्ये आंतरपिकं पण येणार आहेत आणि जे झाड विकल्यानंतर चांगला पैसा मिळणार आहे. सरासरी आजच्या बा बाजारभावानुसार एका झाडाची किंमत दोन ते सव्वा दोन लाख रुपये होत्या. येणाऱ्या दहा ते बारा वर्षाचा काळ आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी शे दोनशे रुपयांनी जरी किलोमध्ये दर वाढत गेला तरी त्यावेळी पण शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादनाचं झाड आहे. रक्तचंदनाबरोबरच आपल्याकडे इतर फळझाडे मिळतात, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, नारळ. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे. त्याचबरोबर रक्तचंदन आता तीन वर्षाचं आहे, पाच वर्षाचं आपल्याकडे दोन हजार रुपये किमतीला आहे, साठ किलोच्या बॅगमध्ये दहा ते बारा फूट उंची आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.